Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काल दिनांक 28 ऑगस्ट रोजी पेसा भरतीसाठी 13 जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचा जन आक्रोश मोर्चा नाशिक शहरातील तपोवन ते गडकरी चौक, आदिवासी विकास भवन या मार्गापर्यंत आंदोलक पायी प्रवास करत होते. त्याच दरम्यान एका आदिवासी महिलेला चक्कर येत ती जागेवर कोसळली, पण त्या ठिकाणी बंदोबस्तावर असलेल्या पोलीस कर्मचारी महिलेच्या ही बाब लक्षात येताच तिने क्षणाचाही विलंब न करता खांद्यावर उचलून पोलीस व्हॅनमधून उपचारासाठी नाशिक जिल्हा ग्रामीण रुग्णालयात नेले आणि त्या महिलेचा अखेर जीव वाचला. म्हणून या मोर्चादरम्यान सदरक्षणाय खलनिग्रहणाय या पोलीस वाक्याचा अनुभव या ठिकाणी पाहायला मिळाला. महिलेला खांद्यावर घेऊन चालणाऱ्या मनीषा सोनवणे या मुंबई नाका पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत, तर त्यांच्या मदतीला भद्रकाली पोलीस ठाण्याच्या योगिता फसाळे, होमगार्ड पगारे हे होते. मनीषा सोनवणे यांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण व इतर अधिकाऱ्यांकडून मनीषा सोनवणे व त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन करत कौतुकाची थाप त्यांना देण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंदराम खांडवी, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.